नमस्कार. काय श्यामरावजी, पीक पेरणी झाली का हो?
हो मदन भाऊ, झाली राव. आता 1 फूट पीक पण वर आले.
हो का? मग आता सातबाऱ्यावर पिकांची नोंद करून घ्या.
हो, करतो ना. त्यासाठी तलाठी कार्यालयात जातो, तलाठी भाऊसाहेब यांना सांगतो मग.
नाही हो श्यामरावजी, पिकांची नोंद करण्यासाठी आता तलाठी यांना सांगण्याची आवश्यकता नाही, कारण महाराष्ट्र शासनाने पीक पाहणी DCS mobile app आणलेलं आहे. त्यामध्ये अक्षांश व रेखांशासह पिकाचे 2 फोटो गटाच्या बफरपासून 50 मीटरच्या आत घेणे अनिवार्य आहे. नोंद केल्यापासून पुढील 48 तासात ते तुम्ही चुकीचे वाटल्यास दुरुस्त किंवा रद्द पण करू शकता. त्यानंतर ते सातबाऱ्यावर येणार.
अरे वा मदन भाऊ, हे तर कमालच झाले की राव.
चला तर मित्र, लगेच प्ले स्टोअरवर जाऊन ई-पीक पाहणी DCS mobile app download करा व आपली पीक माहिती सातबारावर नोंदवा थेट आपल्याच मोबाईलवरून. धन्यवाद.